आज आपण चिकन करायला घेतलेलं आहे. चिकन धुवून घेतले, हळद मीठ टाकलेले आहे त्याच्यामध्ये आणि नवीनच मसाला मी आणलेला आहे, मटन मसाला शामिली नावाचा आहे, तो मी आज वापरत आहे. कसा आहे मी तुम्हाला सांगेलच नंतर. सगळं मिक्सचर करून
दादा, इथं पण भूत येतोय, इथं भूत येतोय.
मस्तपैकी पाच मिनटं ठेवायचं आहे. आपलं साधं सोपं चिकन. तोपर्यंत मी गॅसवर कुकर लावलेला आहे. कुकरची शिट्टी होत आहे, दोन शिट्ट्या केलेल्या आहे. कुकरची हवा काढून मी आणि चिकन काढून घेते. खूपच गरम आहे त्यामुळे थोडं सावकाशच काढत आहे. त्यामध्ये मी काही दुसरं मिरची लसूण टाकलेलं नाही आहे, एकच मिरची चवीपुरती टाकलेली आहे. चला आता आपण कड आणू, चिकनची भाजी तयार करू. दोन अडीच वगळ्या तेल टाकलेलं आहे. माझ्या घरातला मसाला, लाल मिरची, थोडीशी हळद आणि आपण वाटण केलेलं टाकलेलं आहे. वाटणामध्ये कांदा, लसूण, मिरची, धना पावडर, कढीपत्ता, कोथिंबीर, खोबरं, आल्याचा कुटका इतकं सगळं घेतलेलं आहे. ते आपण वाटून घेतलं आहे. थोडंसं मीठ टाकते आणि आपण करेलच आहे. आता याला मसाला चांगला शिजेपर्यंत आपण वाट बघू आणि मग त्यामध्ये चिकन घालून देऊ. आपल्याला खूप असं पातळ रशी पकडायचं नाही, त्याचा थोडीशी अंगापुरती रशी धरायची, त्यामुळे मसाला चांगला शिजून देऊ. मसाला शिजला हे जे जोपर्यंत तेल सुटत नाही त्याला तोपर्यंत समजत नाही. ते बघा साईडने थोडं थोडं तेल येत आहे वरती. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं चिकन टाकून देऊ. चांगली उकळी आलेली आहे, शिजलेला आहे मसाला आपला. मसाल्याचा कलर बदललेला आहे. त्यात आपण आता चिकन टाकूया.
याला पण चांगल्या प्रकारे उकळी येऊन देऊ. थोडंसं रशी आटवून घेऊ. बारीक गॅसवर उकळी येईपर्यंत पाच एक मिनटं ठेवूयात. नंतर कोथिंबीर टाकूया. आता बघा त्याची रशी आटलेली आहे, तेल वरती आलेलं आहे, भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. आता थोडीशी कोथिंबीर वरतून टाकूया. पूर्ण ग्रेव्ही घट्ट झालेली आहे. ही आपली चिकन थाली तयार झालेली घरगुती आणि घरच्या मसाल्यांची. कशी झाली मित्रांनो?